ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. नमः विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिने इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे. हरे कृष्णा. 2 मिनिटं. तर आजचा सर्व आजच्या सत्रामध्ये सगळ्या वैष्णवींचे स्वागत आहे आणि त्यांच्या चरणी कोटी कोटी दंडवत. तर आजचा श्लोक आहे अध्याय क्रमांक 11 मधील तिसरा श्लोक आहे, तो असा आहे: एवमेत्य तथात्माना आत्माना परमेश्वर दृष्टमिच्छामि ते रूप ऐश्वर्य पुरुषोत्तम. त्याचा अर्थ असा आहे, हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुम्ही मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाला आहात हे मी पाहू इच्छितो. मला तुमचे ते रूप पाहण्याची इच्छा आहे. तर आता याचा अर्थ असा आहे, तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद असं म्हणतात की भगवान श्रीकृष्णांनी म्हटलेले आहे की ते आपल्या विभूतीद्वारे या भौतिक जगतात प्रविष्ट झाल्याने भौतिक जग निर्मित आणि कार्यरत आहेत. आता अर्जुनाबद्दल सांगायचे तर श्रीकृष्णाच्या सांगण्यावर त्याचा दृढ विश्वास आहे, परंतु भावी काळातील ज्या लोकांना श्रीकृष्ण हे साधारण मनुष्य आहेत असे वाटेल त्या लोकांची खात्री पटण्यासाठी अर्जुन श्रीकृष्णांचे विराट रूप पाहू इच्छितो. हे विराट रूप पाहून तो जणू सांगू इच्छितो की भौतिक सृष्टीपासून श्रीकृष्ण जरी अलिप्त असले तरी त्या सृष्टीमध्ये ते कसे काय कार्यरत आहे. या श्लोकामध्ये अर्जुनाने श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून संबोधले संबोधन ही महत्वपूर्ण आहे. श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान असल्यामुळे ते अर्जुनाच्या अंतर्यामी उपस्थित आहेत. यास्तव ते अर्जुनाची इच्छा जाणतात. भगवंत जाणू शकतात की अर्जुनाला माझे विश्वरूप पाहण्याची विशेष इच्छा नाही, कारण तो मला कृष्ण रूपाने पाहण्याची पूर्णपणे समाधानी आहे. परंतु इतरांना विश्वास पटवण्याकरता अर्जुन आपले विश्वरूप पाहू इच्छितो हेही भगवंत जाणू शकत होते. अर्जुनाला स्वतःची खात्री पटवण्याकरता श्रीकृष्णांचे विश्वरूप पाहण्याची वैयक्तिक अशी इच्छा नव्हती. श्रीकृष्ण हे सुद्धा जाणतात की एक आदर्श स्थापित करण्यासाठी अर्जुन विश्वरूप पाहू इच्छितो, कारण भावी काळात स्वतः भगवंतांचा अवतार म्हणून प्रस्तुत करणारे अनेक भोंदू लोक निर्माण होतील, म्हणून लोकांनी अत्यंत दक्ष असले पाहिजे. <clears throat> जो मनुष्य स्वतः श्रीकृष्ण असण्याचा दावा करतो त्याने आपला दावा सिद्ध करण्यासाठी विश्वरूप दाखवण्याची तयारी ठेवली पाहिजे. हरे कृष्णा. आता आपला नवीन अध्याय सुरू झालेला आहे आणि त्यातले आता 2 श्लोकही झाले आहेत आणि आज तिसरा श्लोक आज आपण इथे वर्णन करूया तिसऱ्या श्लोकाचं. तर श्री प्रभुपादांनी खूप स्पष्ट आणि व्यवस्थित सगळं काही सांगितलेलं आहे, तरी सुद्धा आता त्यात थोडक्यात आपण काही त्याचं विवरण करूया. तर इथे भगवंत सांगू इच्छित, भगवंतां अर्जुनाला काय करायचंय की दिव्य रूप पाहण्याची इच्छा इथे झालेली आहे. की इथे रूप पाहण्याची इच्छा झाली आहे ना, ह्यातच बरंच काही येतं. कारण आपण पाहतो की रूप बरेच जण बरेच असे काही संप्रदायामध्ये की भगवंतांच्या रूपाला मानतच नाही एकतर, आणि भगवंत निराकार आहे किंवा भगवंत फक्त एक प्रकाश रूपाने आहेत ही त्यांची कल्पना असते. भगवंत आणि आपणही भगवंत होऊ शकतो. आणि आतापर्यंत असे अनेक दावे झालेत की आपण स्वतः भगवंत होऊ शकतो, पण आतापर्यंत आपल्याला कुठे दिसलेत का आणखीन हे भगवंत, इकडचे भगवंत, प्रत्यक्ष भगवंत अवतीर्ण, म्हणजे ते भगवंत आता त्यांनी प्रॅक्टिस केली आणि पुढे ते भगवंत झालेत. आतापर्यंत तर फक्त मानतायत, पण आतापर्यंत तर पाहण्यात आलं नाही की कोणी असे चतुर्भुज रूपामध्ये फिरतायत आपल्या आसपास. म्हणजे हे बघा की तसं पाहायला गेलं तर की आपली बुद्धी ना इतकी सीमित आहे की आपण हे भगवंतांचं रूप, भगवंतांविषयी जाणणं नाही, असीमित आहे, कारण भगवंतच असीमित आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्यक्ष राधाराणी स्वतःला विद्यार्थिनी मानते एका श्लोकामध्ये, ती विद्यार्थिनी मानते, कारण भगवंतांचे प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक मिनिटाला त्यांचं आहे ना रूप बदलतं, आणखी वेगवेगळे त्यांच्या लीला, त्यांच्या वेगवेगळे त्यांच्याविषयी काही जाणण्याचा प्रयत्न केला ना तर आणखीन काही जाणायचं शिल्लक राहतं. म्हणजे इथं अनलिमिटेड आहेत भगवंतांचे लीला रूप. आणि ह्या याच्यामुळे काय होतंय की राधाराणी सुद्धा स्वतःला विद्यार्थिनी मानते. मग आपली तर आपण तर कोणत्या झाडाची मुळी आहोत, काहीच नाही, आपल्यामध्ये काहीच नाहीये. तर बघा की याच्यावरूनच लक्षात येईल की भौतिक जगामधले जरी लोक असे काही मानत असले तरीही असीमित आहे ते.
भगवंतांना जाणून घेणं म्हणजे आपली बुद्धी स्टॉप होते तिथे आणि आपण फक्त तर्क मांडू शकतो की असं असेल, तसं असेल, तसं असू शकतं, हे असे नुसते आपण हवेमध्ये तर्क टाकतो, पण निश्चित आपल्याला काही गोष्टी आपल्याला माहिती होत नाहीत. आता गेल्या श्लोकात पण आपण पाहतो की भगवंतांविषयी जो अर्जुनाला जो मोह झाला होता, भगवंतांविषयी तो त्याला स्वतःला काही मोह झाला होता, तर भगवंतांनी तो मोह दूर करण्याचा प्रयत्न केला. भगवंतांविषयी त्यांनी जाणण्याचा प्रयत्न केला, स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत हे त्यांनी जाणल्यानंतर त्याचा भगवंतांविषयी मधुरतेचा भाव अनुभव तो करत होता. पण तरी सुद्धा त्याला हे मधुरतेचा भाव अनुभव करून सुद्धा त्याला विश्वरूप पाहण्याची इच्छा इथे व्यक्त केली. कारण त्यांना माहितीये की त्यांनी पुढे विश्वरूप ज्यावेळेस पाहिलं ना, तर हे जे त्यांना मधुरतेतून हे विश्वरूप पाहण्याची का बरं इच्छा झाली म्हणजे त्यांना, तर कारण नाही ना, भगवंत त्यांना स्थापित करायचं होतं की हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत, मी जरी भगवंतांचा भक्त आहे, मला सगळं सगळं काही माहिती आहे. आपण प्रभुपादांच्या तात्पर्यामध्ये पाहिलं की अर्जुन स्पष्ट सांगतायत की कशा पद्धतीने हे आहे की मी मानतोय भगवंत, पण भविष्यामध्ये इतर लोक आहेत त्यांनी सुद्धा भगवंतांना हे भगवंत आहेत म्हणून मानलं पाहिजे. आणि हे कोणाला आवडणार आहे हे कटू रूप बघा ना, की मधुरतेतून कोणाला काय म्हणतात ते कारल्याचा ज्यूस प्यायला कोणाला आवडेल सांगा बरं. म्हणजे एखाद्याने जर अमृत पिला असेल तर कारल्याचा ज्यूस आवडेल का? नाही आवडणार. मग कशामुळे की आता बघा की यशोदा मैयाने सुद्धा की भगवंतांचं त्यांचं किती छान वात्सल्य रसामध्ये भगवंत ते आदान प्रदान करत होते आणि अचानक त्यांच्या मुखामध्ये यशोदा मैयाच्या त्यांना विश्वरूप ज्यावेळेस पाहतात त्यावेळेस ते त्यांना धक्कादायक वाटतं, ते नकोसं वाटतं त्यांना. म्हणजे त्यांना ह्या वात्सल्य, मी वात्सल्य भावामध्ये आहे ना यशोदा मैया, बास मला तेच म्हणजे माझे भगवंत कोणी बरेच जण त्यांच्या समोर काही लीला घडायच्या, पण नाही, हा माझा मुलगा आहे आणि हा माझा मुलगाच आहे आणि तो ढग वाजले की घाबरतो, माझ्याकडे पळत येतो, तो असं देहली म्हणजे एक असं भिंत सुद्धा ओलांडून जाऊ शकत नाही, हा माझे छोटेसे हे बाळकृष्ण आहेत असं यशोदा मैयाला वाटायचं. आणि हे त्यांचं प्रेम भाव होता बरं, यशोदा मैयाचं वात्सल्य भावामध्ये ते सगळ्या रसाचं आदान प्रदान करायचे. मग त्यांना कशाला हे आवडेल, हे विश्वरूप वगैरे काही आवडणार नाही. त्याच पद्धतीने अर्जुनाला सुद्धा ते काही आवडत नव्हतं, पण एक फक्त त्यांना स्थापित करायचं होतं ह्या सगळ्या गोष्टी. आता त्यांनी बघितलं की विश्वरूप दाखवल्यानंतर भगवंतांचं पाहिलं की भगवंतांनी कशा पद्धतीने सगळं काही त्यांच्या मुखामध्ये सगळे जे काही रणांगणामध्ये जे आहेत तर ते सगळे त्यांच्या मुखामध्ये जाताना त्यांना दिसतायत. आणि त्याच्यानंतर त्यांना भूत वर्तमान भविष्य सगळं काही भगवंत समोर दाखवतायत त्यांना, भूत वर्तमान भविष्य, आणि त्यांचे ते नियंत्रकही आहेत भगवंत. म्हणजे आपण पाहतो की आपण एक योग्य असं, तुम्ही हे पण लक्षात घेऊ शकता की जर आपला एखादा चांगला असा भविष्यकार असेल आणि त्याच्याकडून जर आपलं भविष्य आपण पाहिलं तर तो आपल्या भविष्यामध्ये काय होणार आहे ते सांगत असतो. म्हणजे याचाच अर्थ बघा की सगळं काही सेट आहे, म्हणजे जे काही घडणार आहे ना ते सगळं सेट आहे. पण आपण कशाची चिंता करतो, कशा आपलं पुढे काय होईल, पुढे काय होईल आणि कसं होईल, आणि जणू काही आपल्या करण्यानेच ते होणार आहे असा आपण आविर्भाव असतो. आणि केवळ भक्ती सोडून आहे ना सगळं काही होऊ शकतं, म्हणजे आधीच सेट आहे भक्ती सोडून. कारण आहे ना भक्ती आहे ना ही आपल्या इच्छेने करायची आहे, आपल्याला ती वाढवायची आहे, त्याचं पोषण करायचं आहे. आता भगवंतांचे ऐश्वर्य आणि शक्तीचा अनुभव घेण्याची इच्छा ह्यांना भगवंतांच्या इच्छेने होत आहे. कारण आहे ना त्यांना तो जो अनुभव आहे होत आहे की युद्ध ज्या सुरू होतं, युद्ध सुरू झाल्यानंतर अर्जुन समोर पाहतो की सगळे काही जे त्यांच्या विरोधी पक्ष उभा आहे आणि तो पाहतो की हे माझेच नातेवाईक आहेत, आणि मग त्यावेळेस त्यांना मोह होतो. मोह झाल्यानंतर मग त्याचं गांडीव खाली पडतं, थरथर कापायला लागतो आणि ते सगळं वर्णन आपण ऐकलं आणि कशा पद्धतीने तो अर्जुन म्हणायला लागतो की नाही आता मी आता युद्ध करू शकत नाही. मग त्यावेळेस हा जो सगळा मोह झालेला दूर करण्यासाठी भगवंत काय करतायत की भगवद्गीता सांगतायत. पण हे बघा की हे सगळं सेट आहे, म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांच्याच इच्छेने होत आहे. का बरं? याच्या आधी काय अर्जुन लढला नाही का ह्या सगळ्यांबरोबर? आपण पाहतो अज्ञातवासामध्ये विराट राजामध्ये ज्यावेळेस ते होते त्यावेळेस राज्यामध्ये, त्यावेळेस सुद्धा विराट राजाकडे असताना सुद्धा बृहन्नला म्हणून हे सगळे जे प्रतिपक्ष आहेत तेच त्यांच्या समोर होते आणि त्यांच्याबरोबर ते लढले होते. तेव्हा काही त्यांना मोह झाला नव्हता का? नव्हता झाला, तेव्हा अजिबात मोह झाला नाही, ते बिनधास्त सगळ्यांबरोबर ते लढले होते. बघा याचाच अर्थ काय की त्यांना आत्ता मोह काय झाला, तर आत्ता मोह होण्याचं कारण सुद्धा काय आहे की आत्ता मोह होण्याचं कारण ही भगवंतांची इच्छा आहे. कारण त्यांना माहिती की भविष्यामध्ये अनेक लोक असे असणार आहेत की ज्यांना हा मोह होणार आहे आणि ह्या मोहातून त्यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन होण्यासाठी की भगवद्गीतेसारखं हे जे अमृततुल्य हे जे आहे ना रसपान हे करण्यासाठी तयार पाहिजे आपल्याकडे. आणि मग हे जे ज्ञान आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी, सगळ्यांना कळण्यासाठी फक्त एक अर्जुनाला माध्यम केलं आणि संपूर्ण भगवद्गीता सांगितली. कारण अर्जुना मोह होऊ शकत नाही, तो नित्य पार्षद आहे भगवंतांचा, त्यांना सगळं काही माहिती आहे, तरी सुद्धा हा मोह झाला कारण हे भगवंताच्या इच्छेने झालेले. आता आपण पुढे पाहतो की भगवंत काय करतायत, ते म्हणतायत की म्हणजे प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाला, म्हणजे पूर्ण सृष्टीमध्ये सुद्धा ते प्रविष्ट होत आहेत, त्या सगळ्या सृष्टीमध्ये भगवंत प्रविष्ट होत आहेत. कारण ह्या प्रविष्ट होण्यामध्ये सुद्धा की कसं आहे की भगवंत आता पाहतो की आपण भौतिक जगामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी आत बसून केल्या जातात. जसं बघा की किती इंटरेस्टिंग आहे बघा की गाडीमध्ये बसूनच गाडी चालवली जाते, कारमध्ये बसून किंवा ST मध्ये बसून किंवा विमानामध्ये बसून किंवा सबमरीन मध्ये बसून, आतमध्ये बसून सगळ्या क्रिया केल्या जातात. तसंच भगवंत सुद्धा प्रत्येकाच्या हृदयात बसून सगळ्यांना कंट्रोल करतायत किंवा सगळ्या ब्रह्मांडामध्ये सुद्धा गर्भोदकशायी विष्णू म्हणून, कारणोदकशायी विष्णू म्हणून ते काय करतायत, सगळं हे सगळं कारभार चालवत आहेत सगळं अख्ख्या ब्रह्मांडाचं. म्हणजे बघा की आत बसून ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. मग त्याच्यामध्ये ह्या जो आहे भगवंतांचं हे ऐश्वर आहे ना, हे प्रत्येकांना कळण्यासाठी हे जे भक्त आहेत ना ते झटत असतात. त्यांना माहिती असतं की भगवंतांचं हे ऐश्वर आहे, भगवंतांचं ह्या सगळ्या लीला, भगवंत कसे सगळ्या सृष्टीचे कारण आहेत आणि सगळ्या आपण सगळे त्यांचे कसे दास आहोत, हे एका भक्तांना सगळ्यांना समजून सांगायचं असतं. त्यासाठी ते प्रयत्न करत असतात. आणि जरी प्रयत्न त्यांना काही करताना विचार तरी असतो मनामध्ये की हे असं व्हायला पाहिजे म्हणून, हे सुद्धा खूप मोठं झालं. आता आपण पाहतो की श्रील प्रभुपादांनी सुद्धा तात्पर्यामध्ये सांगितले की भगवंतांनी विश्वरूप दाखवू इच्छित, कारण पाहू इच्छित आहेत अर्जुन. कशामुळे तर की कारण पुढे काय होणार आहे की भोंदू लोक एवढे येणार आहेत की ते स्वतःला भगवंत मानणार आहे, स्वतःला मी म्हणजे फुटाफुटावरती भगवान असणार आहे. आणि मग आहेत ना, तुम्ही भगवान म्हटलं ना की चला विश्वरूप दाखवा तुमचं, हा आहे ना बाबा तू भगवान, चल विश्वरूप दाखव. विश्वरूप नसेल ना दाखवत तर बाबा मी तुझ्याकडे पाहणार आहे नाही, विश्वरूप दाखवलं मात्र मी लोटांगण घालतो, चल दाखव विश्वरूप. म्हणजे हे पुढे हे पूर्ण स्थापित करायचे त्यांना की कशा पद्धतीने की स्वतः तुम्ही जर भगवंत म्हणून मानत असाल ना तर दाखवा विश्वरूप. आता चैतन्य महाप्रभू बघा प्रत्यक्ष भगवंत आहेत ते सुद्धा त्यांना सुद्धा कोणी भगवंत भगवान म्हणून म्हटले की ते विष्णू विष्णू करायचे, कानाला काय करायचे, कानावरती हात ठेवायचे आणि ते स्वतः भगवंत आहे. आणि आपण बघा की किती नशीबवान आहोत की आपण भगवंतांच्या 71 म्हणजे चतुर्युग झाल्यानंतर ज्या 28वां चतुर्युग असताना 28, त्यावेळेस प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण अवतीर्ण होतात. आणि प्रत्यक्ष श्रीकृष्ण अवतीर्ण ज्यावेळेस होतात ना त्याच नंतर आहे ना 500 वर्षापूर्वी, आता म्हणजे 5000 वर्षानंतर स्वतः चैतन्य महाप्रभू प्रकट होतात. म्हणजे आपल्या आपल्या आता आपल्या आधी फक्त 500 वर्षापूर्वी महाप्रभू आले. म्हणजे हे आपण आहे ना आपली पिढी आणि आपण ह्या काळातले जे लोक आहोत इतके नशीबवान आहोत आणि आपल्याला आपलं नशीबच कळत नाही की आपल्याला आपण विचारही करत नाही. खरेच आपण इतके नशीबवान आहोत की प्रत्यक्ष महाप्रभू हे आत्ताच 500 वर्षापूर्वी अवतीर्ण होऊन गेले. म्हणजे किती थोडा काळ झालेला आहे अवतीर्ण होण्याचा. तर त्यांनी काय केलंय की जरी ते भगवंत छन्न रूपामध्ये असले ना तरी ते त्यांचं कधीच आहे ना की म्हणजे बाकीच्या लोकांना नाही पण त्यांच्या ज्या अंतरंग भक्त आहेत ना त्यांना मात्र त्यांनी सगळ्यांना त्यांचं रूप दाखवलं. एकमेव महाप्रभूंचं जे रूप आहे ना ज्या रूपामध्ये त्यांनी सगळी रूप धारण केलेत बघा, हे सगळ्यात विशेष आहे म्हणजे महाप्रभूंच्या रूपाचं की त्यांनी त्यांच्या सगळ्या अंतरंग पार्षदांना आणखी आणखी ज्यांच्यावर कृपा करायची आहे ना त्या प्रत्येक व्यक्तींवरती व्यक्तींना त्यांचं रूप त्यांनी दाखवलं. आता हेच पहा ना की तुम्ही की एक जो एक ब्राह्मण असतो जो नवद्वीप मध्ये आल्यानंतर ब्राह्मण ज्यावेळेस नवद्वीप मध्ये येतो त्यावेळेस त्या जगन्नाथ मिश्रांना काय वाटतं की किती महान भक्त आहे, गोपालजींचे भक्त आहेत, तर तुम्ही त्यांनी विनंती करतात की तुम्ही आमच्या घरी जेवायला या म्हणून. तर त्यावेळेस सुद्धा बघा की मी सगळ्या गोष्टी मोठ्या सविस्तर नाही सांगणार, शॉर्ट मध्ये सांगणार आहे. कारण ते काय करतायत की ब्राह्मण ज्यावेळेस स्वयंपाक बनवतायत त्यावेळेस ज्यावेळेस भोग धरतात त्यावेळेस भोग धरल्यानंतर काय करतायत की प्रत्यक्ष महाप्रभूच येतात आणि भोग खायला लागतात. आणि त्यानंतर मात्र असं काय झालं म्हणून ते डोक्याला हात लावतात, माझा भोग नष्ट झाला. भोग नष्ट झाल्यानंतर सगळे पळत येतात आणि पाहतात तर भोग नष्ट केलाय. आणि मग मात्र महाप्रभूंना तिथे छोटेसे महाप्रभू असतात त्यांना पुन्हा कोंडून ठेवलं जातं. आणि मग ठेवल्यानंतर पुन्हा एकदा भोग धरतात, त्यांना विनंती केल्यानंतर ते भोग बनवतात आणि भोग धरल्यानंतर पुन्हा महाप्रभू येतात आणि खातात. आणि मात्र त्याच्यानंतर मात्र त्यांचे जे विश्वरूप नावाचे त्यांचे मोठे बंधू असतात ते येतात आणि ते विनंती करतात त्यांना की पुन्हा एकदाच बनवा फक्त आता. मी एकदा बनवल्यानंतर मात्र ते पुन्हा भोग धरल्यानंतर महाप्रभू ज्यावेळेस येतात त्यावेळेस मात्र महाप्रभू आल्यानंतर मग त्यांच्या तोंडावरती आठवतात, अरे तुम्ही बोलवताय म्हणून मी येतोय. म्हणतात तुम्ही कोण आहात की जे एवढ्या बंदोबस्तात सुद्धा तुम्ही येत आहेत, म्हणजे तुम्ही नक्की कोण आहात मला सांगा. त्यावेळेस महाप्रभू त्यांना काय करतात, तेच रूपामध्ये अष्टभुज धारण करतात. तिथे अष्टभुज धारण केल्यानंतर मग त्याच्यामध्ये बघा शंखचक्र, गदा, पद्म, एक हातामध्ये बासरी आणि एक हातामध्ये लोण्याचा वाटी आणि त्या एका हाताने ते लोणी ग्रहण करतायत आणि सगळं वृंदावनचं दर्शन त्यांना दाखवतायत. म्हणजे बघा की महाप्रभू इतके कृपाळू होतात की त्यांच्यावरती की ते त्यांना सुद्धा हे अष्टभुज रूप दाखवतात. आता त्याच्यानंतर सुद्धा बघा की श्रीवास पंडितांना सुद्धा त्यांनी काय केलं की श्रीवास पंडित ज्या वेळेस आहे ना त्यांना काही लोक धमक्या देत असतात की तुम्ही असं कीर्तन करता, हे करता, असं तसं, तर आता तुमचं नाव राजा बादशापर्यंत गेले, आता काही बादशाचे लोक तुम्हाला आता नावेतून धरण्यासाठी येत आहेत. असं म्हटल्यानंतर श्रीवास काय करतात, नरसिंह भगवंतांची पूजा अर्चा सुरू करतात. नरसिंह भगवंतांना पूजा केल्यानंतर त्यांची आरती वगैरे सगळे चालू असते त्यांना, कारण ते सुरक्षतेसाठी ते नरसिंह भगवंतांची पूजा सुरू करतात. इकडे महाप्रभूंना कळतं आणि महाप्रभू लगेच पळतच आयुष्यात येतात आणि नरसिंह रूप तिथे आल्यावरती वेदीवरती बसतात, नरसिंह रूप धारण करतात आणि म्हणतात या सगळे या माझी पूजा करा, सगळे येऊन माझी पूजा करा आणि पूजा करा आणि तुम्हाला काय वरदान पाहिजे तुम्ही देतो. आणि मला ते म्हणतात श्रीवास तू का घाबरतोयस, तू का घाबरतोय, त्यांचे जरी सैन्य आले ना, त्यांचे जरी सैन्य आले तर मी त्यांना सांगेल ना की तुम्ही ह्या प्राणी मात्रांकडून तुमच्या अल्लाचं नाव घ्यायला सांगा म्हणून, तर ते घेऊ शकणार नाही. आणि मग मी मात्र सगळ्या प्राणी मात्रांना हरिबोल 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 करायला लावेल. बघा म्हणतात तुम्हाला खोटं वाटतंय ना, तरी ते नारायणी समोर असते, नारायणीला बोलून घेतात आणि नारायणीला म्हणतात, तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतात बोल हरिबोल हरिबोल. असं म्हटल्यानंतर मात्र नारायणीला तिला सुद्धा काय होतं, एकदम अष्टसात्विक विकार तिच्यामध्ये जागृत होतात. ती रडत रडत हरिनाम, एवढीशी छोटी मुलगी भगवंतांच्या प्रेमामध्ये वाहून जाते. म्हणजे हे बघितल्यानंतर मात्र श्रीवासांना आनंद होतो. म्हणजे बघा की तिथे सुद्धा ते काय करतात, नरसिंह भगवंतांचं रूप त्यांना दाखवतात. आता त्याच्यानंतर सुद्धा बघा की एकदा तर काय होतं की अशीच बादशाची लोक त्यांना कीर्तनामध्ये खूप बाधक ठरायचे आणि त्यांना अनुकूल वातावरण नसायचं, त्यावेळेस ते थोडेसे घाबरलेल्या अवस्थेत होते. आणि त्यावेळी मात्र काय होतं की मुरारी गुप्ताच्या घरी त्यांनी प्रत्यक्ष वराह भगवंतांचं रूप धारण केलं आणि वराह भगवंतांचं रूप धारण केल्यानंतर मात्र तिथे त्यांच्या वेदीवरती धारण केलं आणि तुम्ही का घाबरताय, मी भगवंत आहे आणि तुम्ही निश्चित होऊन भगवंतांचं भजन करा असं म्हणून आश्वासन दिलं. म्हणजे हे सुद्धा बघा की भगवंतांनी इथं दाखवलेलं वराह भगवंतांचं रूप आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा बघा की ज्या वेळेस व्यास पूजा होती, व्यास पूजेच्या वेळेस सुद्धा श्रीवास पंडितांच्या घरी श्रीवास काय करायचे, सगळ्या त्या जे व्यास पूजेचं आहे ना ती सगळी तयारी त्यांनी करून ठेवलेली होती, जे सगळं काही साहित्य वगैरे आणून ठेवलेलं होतं पूजेचं. आणि <clears throat> महाप्रभूंना नित्यानंद प्रभूंनी मात्र काय केलं की महाप्रभूंना आसनावरती बसवलं आणि सगळं काही त्यांनी जणू काही सगळं काही पूजेचं साहित्य व्यास पूजेला आणले ना ते सगळं महाप्रभूंना व्हायला सुरुवात केली. त्यांच्या गळ्यामध्ये हार वगैरे घातलं, सगळं हे केल्यानंतर महाप्रभूंनी काय केलं, त्यावेळेसच भावावेशामध्ये येऊन त्यांना षडभुज रूप धारण केलं तिथे आणि सगळ्यांना त्यांचं त्यावेळी दर्शन झालं. म्हणजे त्या षडभुज रूपामध्ये नित्यानंद प्रभूंनी पूजा केली, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा शंखचक्र गदा पद्म आणि दोन हातामध्ये काय केलंय की गदा आणि हल धारण केलं. म्हणजे एक प्रकारे नित्यानंद बलरामजींचा आवेश त्यांच्यामध्ये आला. म्हणजे हे सुद्धा बघा की भगवंतांचं रूप धारण करे महाप्रभू किती की हे रूप त्यांनी आणखीन तिथे सुद्धा दाखवलं. आणि ज्यावेळी बघा की त्यांनी संन्यास ग्रहण केल्यानंतर प्रत्यक्ष पहिल्यांदा ज्यावेळेस त्यांनी जगन्नाथपुरीमध्ये गेले आणि त्यावेळेस त्यांनी भावाविष्ट होऊन तिथे त्यांनी जगन्नाथजींचं दर्शन घेतल्यावरती त्यांनी तिथे सुद्धा ते बेशुद्ध पडले. आणि त्याच्यानंतर सार्वभौम भट्टाचार्य जे प्रत्यक्ष जे राजे होते तिथले जे मेन पुजारी आहेत ना, मेन म्हणजे सार्वभौम भट्टाचार्य हे सुद्धा काय होते की तिथले ना ते राजाचे सुद्धा ते पुजारी होते. म्हणजे राजाचे सुद्धा जे जे काही असेल ना तर ते राजा त्यांना विचारून सगळ्या गोष्टी करायचे. इतकी सार्वभौमजींचं पद मोठं होतं. आणि त्यांनी सार्वभौमजींना ज्यांनी काय केलं त्यांना घेऊन गेले आणि घेऊन गेल्यानंतर त्यांना त्याच्यानंतर त्यांच्यावरती कृपा दाखवण्यासाठी एक दिवस काय केलं तर त्यांना सुद्धा त्यांनी षडभुज रूप दाखवलं. आपण दरवेळी ज्यावेळी जगन्नाथपुरीला जातो त्यावेळी सार्वभौम भट्टाचार्यांच्या घरी गेल्यावरती सुद्धा आपण त्यांच्या विग्रहांचं दर्शन आपण षडभुज रूपामध्ये पाहतो. म्हणजे अशा पद्धतीने की तिथे सुद्धा त्यांनी तिथे कृपा केली. आणि ज्यावेळेस एकदा तर काय झालं की महाप्रकाश लीलेमध्ये जवळ 21 तास म्हणजे 21 तास ते स्वतः भगवंत त्यांनी स्वतः लीला दर्शवली. स्वतः त्यांनी काय केलं, प्रथम त्यांनी श्रीधर माहिती नव्हतं, जेवढंही मातेच्या सेवेमध्ये घालायचं, प्रत्येक पूर्ण वेळ हरिणाम घ्यायचा, अर्थतेने भगवंतांची पूजा करायचा, अर्थतेने त्यांना पुकारायचा. आणि अशा अशा ह्या श्रीधर कोलावेचाला त्यांनी त्यावेळी महाप्रकाश त्यांना बोलवून घेतलं आणि बोलवून घेतलं, बोलवा म्हटले श्रीधर कोलावेशाला बोलवा. आणि त्यांना बोलवल्यानंतर त्यांचं स्वतः कृष्ण बलरामजींचं रूप त्यांनी धारण केलं आणि त्यांना ते दर्शन दिलं. त्यांना पूर्ण प्रत्यक्ष सगळं ते देवी देवता शिवजी ब्रह्माजी सगळे त्यांची पूजा करतायत, हे असं दर्शन श्रीधर कोलावेचाला झालं. आणि त्याच्यानंतर सुद्धा बघा की मुरारी गुप्त यांना सुद्धा त्यांनी दर्शन दिलं. मुरारी गुप्तांना तर काय केलं त्यांनी की त्यावेळेस सुद्धा त्यांना म्हटले की तू श्रीरामांचे भक्त आहे, तू श्रीरामाला माहिती आहे, तू प्रत्यक्ष हनुमान जे आहे म्हणून. आणि त्यावेळी त्यांनी त्यांचं तुमचे आवडते देवता राम लक्ष्मण सीता अशा सुंदर रूपाचं त्यांना मुरारी गुप्तांना दर्शन दिलं. आणि त्याच वेळेस मुरारी गुप्ताला सुद्धा पाठीमागून शेपटी तयार झाली आणि ते हनुमानजी म्हणून तिथे बस. म्हणजे बघा की इतकं महाप्रभू कृपाळू की सगळ्यांवरती कृपा करत राहिले, सगळ्यांवरती कृपा करत राहिले. आणि एकदा तर अद्वैताचार्य इतके इतके आनंदित होऊन कीर्तन करत होते, इतके आनंदित होऊन कीर्तन करत, हा कृष्ण हा कृष्ण हा कृष्ण, इतके ते अर्थतेने भगवंतांना पुकारत होते. आणि भगवंतांना एवढे अर्थतेने पुकारले, महाप्रभू पळत पळत आले. हा म्हटले काय पाहिजे तुम्हाला सांगा, म्हटले काय पाहिजे, काय बघायचं तुम्हाला, काय देऊ तुमच्यासाठी, काय करू मी तुमच्यासाठी, असं अद्वैताचार्यांनी त्यांना सांगितल्यानंतर अद्वैताचार्य म्हणते मला तुमचं विश्वरूप दर्शन करायचं, जे तुम्ही अर्जुनाला दाखवलं होतं असं विश्वरूप दर्शन. म्हणजे त्यावेळी आजच्या श्लोकाप्रमाणे की आजच्या श्लोकात आपण पाहिलं की अर्जुनाला विश्वरूप पाहण्याचं इच्छा झाली होती आणि ते रूप जे दाखवलंय ना तेच अर्जुनाला जे रूप दाखवलं ना तेच अद्वैताचार्यांना आता 500 वर्षापूर्वी भगवंतांनी दाखवलं. म्हणजे आपण बघा की आपल्या नशिबाची आपण सुद्धा किती नशिबान, प्रत्यक्ष महाप्रभू ज्यांनी एकाच अवतारामध्ये कलियुगात त्यांचा अवतार झालाय छन्न रूपामध्ये, जो कोणालाही लक्षात येत नाही, माहिती नाहीये. पण आता मात्र काय झालं की त्यांनी छन्न रूप आहे ना, हे आपलं कर्तव्य की प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक घराघरामध्ये श्री श्री गौरनिताईची स्थापना झाली पाहिजे. कारण ते इतके कृपाळू अवतार आहेत की जगाई मदाईला सुद्धा त्यांनी जगाई मदाई सारख्या ह्यांचा पाप्यांचा उद्धार केला. मग आपण पण पापी आहोत ना, त्यांच्याच लेवलचे आहोत, मग आपला पण उद्धार महाप्रभूंच्या कृपेने होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण जसं अद्वैत आचार्यांना सुद्धा त्यांनी विश्वरूप दर्शन दाखवलं आणि त्याच पद्धतीने अर्जुनाला सुद्धा पाहण्याची ज्यावेळेस इच्छा होती, अर्जुनाला जे दर्शन दाखवलं ना तेच दर्शन महाप्रभूंनी अद्वैत अर्जुनाला दाखवलं, त्याच पद्धतीने अद्वैत आचार्यांना सुद्धा दाखवलं. म्हणजे अशा पद्धतीने भगवंतांनी अनेक लीला केल्यात आणि आपण इतके नशिबान आहोत. हे आपल्या नशिबाची आपल्याला जाण पाहिजे की आता प्रत्यक्ष उद्याच आहे की उद्याच गौर पौर्णिमा आहे आणि त्यानिमित्त मला असं वाटलं की ही महाप्रभूंच्या लीला सुद्धा ह्या श्लोकात येण्यासारख्या आहेत. कारण विश्वरूप दर्शन आहे आणि महाप्रभूंनी सुद्धा विश्वरूप दर्शन अद्वैत आचार्यांना दाखवलं आणि नुसतंच विश्वरूप नाही तर अनेक रूपांचं दर्शन महाप्रभूंनी त्यांच्या अवतारामध्ये केलं. तर मी इथेच थांबते. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जे काही चुकलं असेल माझ्या बुद्धीचे दोष आहेत, जे काही बरोबर असेल ते नित्यानंद प्रभू आणि गुरु महाराज आणि सर्व काही वक्ते मंडळी यांच्या कृपेचा आशीर्वाद आहे. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
हरी बोल श्रीजी पूजा. Thank you, Thank you.
Hari बोल.
छान. उद्या गौर पौर्णिमेमुळे तू छान चैतन्य महाप्रभू, तिकडं काढूयात, खूप गरम आहे. तू चैतन्य महाप्रभूंच्या छान ह्याची आठवण करून दिलीस. Thank you so much. मस्त मस्त. गौर पौर्णिमेचा मूड तयार झाला एकदम.
हो.
खरंच ना, सार्वभौम भट्टाचार्य, then खूप छान वाटलं. महाप्रकाश लीला मस्त. मी सेटिंग चेंज करते, कोणाला काही असेल तर नक्की विचारा प्लीज.
हा, झालं.
खूप छान लेक्चर. Thank you Mataji.
Hari बोल. Thank you Mataji. तरी म्हटलं की आज सेवेमध्ये खूप जण असतील, जॉईन होत आहेत का नाही, पण म्हटलं आपला प्रयत्न करावा. झाले तरी 28 जण, 30 जण.
आम्ही कोल्हापूरला आलोय.
हो का? अरे वा.
हो. अचानकच जरा झाला प्लॅन.
गुरु महाराज येणार आहेत का?
मस्त, पण thank you.
Radhanath Maharaj येणार होते का आज?
नाही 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 नाही.
हा, कारण मध्ये कॅन्सल झालं होतं त्यांचं, म्हटलं परत ठरलं की काय.
हो, कॅन्सल झालं. एकच मिनिट, मी सेटिंग चेंज केलेत खरं. हा, हो, तुझं परत एकदा अनम्यूट कर. कुणाला काही प्रश्न असतील तर प्लीज प्लीज विचारा, नसतील तर मग थांबूयात.
चालेल माताजी, नसतील प्रश्न तर करायचं का लिहू?
थांबायचं का मग आपण?
हो माताजी, थांबूया.
चालेल, ओके.
हरे कृष्ण.
हा.